झोपडपट्टीवासियांना पट्टे मिळालेच पाहिजे. गोरगरिबांची कामे झालीच पाहिजे. गोरगरिबांची कामे झालीच पाहिजे.
प्रशासन जागे व्हा, जागे व्हा. नागपूर महानगरपालिका प्रशासन जागे व्हा. महानगरपालिका कोणाच्या बापाची बापाची.
अरे महानगरपालिका सर्वांची, अरे महानगरपालिका सर्वांची,
महानगरपालिका सर्वांची, महानगरपालिका सर्वांची.
हमारी मांगे पूरी करो. दहा लोक आणि बाकी उर्वरित काही काही ना काही पैसे देते. त्या लोकांना त्यांच्या हाजरा टाकण्याचं काम प्रशासनाचे काही लोक करतात. आणि मग आपण किती शांत राहायचं? आपला जर का एखादा कार्यकर्ता किती प्रमाणावर शांत राहू शकेल? आणि म्हणून आपण या सर्व बाबींवर प्रशासनाला बोललो पाहिजे. हे खरं आहे की संख्या जरी कमी असली तरी कमी संख्येचा मुद्दा नाही आहे, तर प्रशासनाच्या विरोधात नागपुरी जनतेमध्ये प्रचंड असा आक्रोश आहे. आलेले प्रत्येक माणसं, प्रत्येकाच्या डोळ्यावर, चेहऱ्यावर आक्रोश दिसतो आणि तो आक्रोश महानगरपालिकेच्या आंधळ्या अधिकाऱ्यांना दिसत नाही. ही एक शोकांतिका आहे आणि हे शोकांतिका मांडण्यासाठी आज आपण महानगरपालिकेवर आपणाला बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच दिवसानंतर मोर्चा काढावा लागला, कारण मोर्चा काढल्याशिवाय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही. तर हा जो मोर्चा आपण काढला एक धूसर टाकण्यासाठी, त्यांच्या डोळ्यामध्ये आपल्याला धूसर टाकण्यासाठी हा मोर्चा आपण या ठिकाणी आणलेला आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसांमध्ये तमाम झोपडपट्ट्यांमध्ये बिलचा तर प्रश्नच नाही आहे. इलेक्ट्रिकचे बिल तर इतके वाढले की सामान्य माणूस इलेक्ट्रिक आता वापरण्याच्या लायकीचाच नाही राहिला, कारण हे जे सगळे बिल आहेत किंवा हे जे इलेक्ट्रिक आहे ते सगळे अदानी अंबानीला देण्याचं काम सुरू झालेलं आहे.
आणि आणि महिनाभरात तुम्ही जर बिल नाही भरलं तर तुमचं ते बिल कापायला येतं. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे नागपूरच्या लोकांमध्ये. महानगरपालिकेच्या बद्दल किंवा प्रशासनाच्या बद्दल किंवा लोकांबद्दल प्रचंड चीड आहे आणि चीड व्यक्त करण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो.